नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अखेर वाल्मिक कराड याच्यावर मोका लागलाय आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्याची चौकशी करण्यासाठी SIT कडे ताबा देण्यास न्यायालयाने परवानगी दिली. याचा अर्थ वाल्मिक कराड हा या सगळ्या खून प्रकरणामधला आका आहे. हा जो आरोप विरोधी पक्षाकडून आणि सत्ताधारी आमदारांकडून देखील होत होता त्यावर एक प्रकारे शिक्कामोर्तब झाले आणि आता वाल्मिक कराड लवकर बाहेर येण्याची शक्यता मावळलेली आहे असं आज तरी दिसून येत आहे. न्यायालयीन प्रक्रियेचा जर का विचार केला तर 14 दिवसांची पोलीस कोठडी ही 14 जानेवारी रोजी संपत असल्यामुळं वाल्मिक कराडला केज न्यायालयात जेव्हा हजर करण्यात आलं तेव्हा फिर्यादी पक्षाच्या वतीने किंवा सरकारी पक्षाच्या वतीने तपास यंत्रणेने वाल्मिक कराडची पोलीस कोठडी वाढवून द्यावी अशी मागणी केली. मात्र त्याला आरोपीच्या वकिलांनी विरोध केला आणि सगळी चौकशी पूर्ण झालेली आहे, त्यामुळं MCR करण्याची मागणी केली. न्यायालयाने देखील 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. तिथून पुढं तपास यंत्रणेने आपला दुसरा पत्ता उघड केला आणि वाल्मिक कराड याच्यावर मोका लावण्याची मागणी केली. त्याला मोका अंतर्गत चौकशीसाठी ताब्यात देण्याची विनंती केली आणि त्याचसोबत खुनाच्या प्रकरणामध्ये त्याचे काही सहभाग आहे का, कटामध्ये तो सहभागी होता का याची चौकशी करण्यासाठी SITने त्याला ताब्यात देण्याची मागणी केली आणि न्यायालयाने देखील प्रोडक्शन वॉरंटच्या अंतर्गत त्याला ताब्यात देण्यासाठीची जी विनंती होती ती मान्य केलेली आहे. याचा अर्थ आता उद्या जेव्हा पुन्हा वाल्मिक कराडला न्यायालयामध्ये हजर केलं जाईल तेव्हा पुन्हा नव्याने SIT त्याची PCRची मागणी करेल, ती PCR न्यायालयाकडून घेतली जाईल आणि तिथून पुढं त्याचा खुनामध्ये किंवा खुनाच्या कटामध्ये सहभाग होता का याबाबतची चौकशी, याबाबतचा तपास केला जाईल. ही न्यायालयीन प्रक्रिया आहे आणि त्यामुळं आम्ही यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील स्पष्टपणे सांगितलं होतं की कुणीतरी मागणी केली आहे, कुणीतरी आंदोलन केलंय, कुणाच्या तरी मागणीमुळं किंवा जनरेट्यामुळं न्यायालयामध्ये अशा कुणावरही 302च्या केसेस किंवा मोकाच्या केसेस लागत नसतात. त्यासाठीची एक स्टँडर्ड प्रोसिजर असते आणि ती प्रोसिजर फॉलो केल्यानंतरच न्यायालयाला जर का ते पटलं, न्यायालयासमोर जे काही साक्षी पुरावे दाखवले जातात, जे काही चार्जशीट किंवा जे काही म्हणणं मांडलं जातं, जो काही युक्तिवाद केला जातो, त्यानंतरच या प्रकरणामध्ये कुठले गुन्हे दाखल केले जाऊ शकतात किंवा कोणत्या प्रकरणामध्ये MCR करायचा, PCR करायचा, कुणाला मोकामध्ये घ्यायचं, कुणावर 302 लावायचा हे ठरतं. आणि त्या पद्धतीनं न्यायालयानं आज हा निकाल किंवा हा निर्णय दिलेला आहे. आता इथून पुढं वाल्मिक कराड यांच्या अडचणी डोंगरा एवढ्या वाढणार असं दिसून येते, कारण जोपर्यंत खंडणीचा गुन्हा होता तोपर्यंत त्यांना MCR झाला असता, त्यांच्या वकिलांनी जामीन दाखल केला असता आणि कदाचित त्यांना जामीन मिळालाही असता.
विशेष बाब म्हणजे जर का फक्त खंडणीचाच प्रकार असता तर 14 दिवसांची PCR देखील मिळणं तितकं शक्य नव्हतं, पण या खंडणीसोबतच या घटनेमध्ये खून देखील झालेला आहे, हत्या देखील झालेली आणि अतिशय निर्घृण अशा पद्धतीने हत्या झाली आणि त्याच्यामुळंच या घटनेचं गांभीर्य ओळखून सुरुवातीला 14 दिवसांचा PCR या प्रकरणामध्ये दिला गेला होता. आता इथून पुढं जेव्हा खुनाच्या प्रकरणामधला सहभाग शोधण्यासाठी तपास यंत्रणा वाल्मिक कराडचा ताबा घेतील, तिथून पुढं त्याला विष्णू चाटेने किती फोन केले, सुदर्शन घुलेने किती फोन केले, संतोष देशमुख याच्यासोबत सुद्धा वाल्मिक कराड याची यापूर्वी कधी भेट झाली होती का, त्यांच्या काही बैठका झाल्या होत्या का, अवादा कंपनीकडे जी काही खंडणी मागितली गेली त्या खंडणी मागितल्यामुळेच हा खुनाचा प्रकार झाला का, या सगळ्याची तपासणी समोर येणार आहे. म्हणजेच इथून पुढं वाल्मिक कराड हा या सगळ्या प्रकरणामध्ये न्यायालय आणि पोलीस किंवा तपास यंत्रणा यांच्यामध्येच असणार आहे. विशेष बाब म्हणजे मोकासारखा गुन्हा यामध्ये दाखल झाल्यामुळं किंवा मोका लागल्यामुळं किमान 6 महिने तरी जामीन मिळण्याची सुतराम शक्यता नाहीये. त्यामुळं जे काही होणार आहे ते पुढचे 6 महिने तरी वाल्मिक कराड सारख्या व्यक्तीला या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेला आणि तपास यंत्रणांच्या जे काही प्रश्न उत्तरं असतील त्याला सामोरं जावं लागणार आहे. या सगळ्या प्रकरणामुळे आता वाल्मिक कराडचा सहभाग हा खुनाच्या प्रकरणात किंवा खुनाच्या कटामध्ये होता, हा जो आरोप आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे, आमदार जितेंद्र आव्हाड, अंजली दमानिया यांच्यासहित सगळे जे करत होते त्यांच्या म्हणण्याला कुठंतरी पुष्टी मिळते आहे असंच दिसून येते. आता वाल्मिक कराड याच्यावर मोका लागल्यानंतर कशा पद्धतीनं तपास केला जाणार, संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार त्याला जेव्हा आरोपी म्हणून कोर्टामध्ये हजर केलं जाईल किंवा त्याची जेव्हा चौकशी केली जाईल तर गेल्या महिन्याभरातले किंवा गेल्या वर्षभरातले त्याचे कॉल रेकॉर्ड तपासले जाणार का, त्याच सोबत अवादा कंपनी व इतर त्याचे जे काही व्यवहार आहेत त्या व्यवहारामधील लोकांची सुद्धा चौकशी होणार का, कारण CIDने आतापर्यंत 150 ते 200 लोकांची चौकशी केलेली आहे. आता SIT सुद्धा या सगळ्या लोकांना चौकशीसाठी बोलवणार का? खुनामधला सहभाग स्पष्ट करण्यासाठी विष्णू चाटेसोबत कराडचे काय संबंध होते, विष्णू चाटेचं आणि कराडचं काय बोलणं झालं, त्याचा जो व्हॉइस सॅम्पल CIDने घेतलेला आहे तो विष्णू चाटेच्या व्हॉइस सॅम्पल सोबत मॅच होतो का, या सगळ्या गोष्टी तपासल्या जाणार आहेत. त्याच सोबत ज्या दिवशी खंडणी मागितली गेली किंवा सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांच्यासहित सगळ्यांना 6 डिसेंबरला मारहाण झाली आणि त्यानंतर 9 डिसेंबरला जे क्रूर कृत्य संतोष देशमुखच्या बाबतीत केलं गेलं, या दरम्यान सुद्धा विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले यांच्यापैकी कुणी valmikkarad याच्या संपर्कात होता का आणि तो जर का असेल तर त्यांच्यामध्ये किती काळ बोलणं झालं, कुठल्या विषयावर बोलणं झालं, या सगळ्याचा तपास देखील आता SIT कडून केला जाणार आहे. म्हणजेच इथून पुढं अगोदर 302च्या गुन्ह्याचा तपास SIT करेल, त्यानंतर SITला जर का असं वाटलं की ॲट्रॉसिटीचा जो गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये सुद्धा वाल्मिक कराडचा सहभाग आहे का हे तपासायचं जर का असेल तर जेव्हा 302च्या गुन्ह्यामधील PCR संपेल त्यानंतर पुन्हा एकदा वाल्मिक कराडची ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये चौकशी करायची म्हणून त्याचा परत एकदा PCR मागितला जाईल. म्हणजे हे जे काही न्यायालयीन षडाष्टक आता वाल्मिक कराडच्या मागं लागलेलं आहे ते इतक्या लवकर संपण्याची आज तरी शक्यता वाटत नाहीये. एकूणच काय तर अनभिषिक्त अधिकार आणि अनभिषिक्त सम्राट असल्यासारखं जे वागणं वाल्मिक कराडचं होतं त्याला या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेमुळं कुठंतरी चाप बसेल अशी चर्चा सुरू झालेली आहे. खरं काय खोटं काय, वाल्मिक कराड यांचा या सगळ्या प्रकरणाशी कितपत संबंध आहे, त्यांनी खरोखरच खंडणी मागितल्यानंतर जो काही प्रकार संतोष देशमुखांच्या हत्येचा झालेला आहे त्यामध्ये त्यांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग होता का, या सगळ्या तपासाच्या गोष्टी आहेत. त्यावर आज आम्ही तरी किंवा कुणीही अधिकृतपणे काहीही बोलू शकत नाही. पण प्रायमा फेसी जे दिसतंय किंवा SIT असो किंवा CID असो किंवा ज्या तपास यंत्रणा आहेत त्या ज्या पद्धतीनं न्यायालयामध्ये युक्तिवाद करतायत आणि त्यानंतर न्यायालय त्यांना जो रिस्पॉन्ड करतंय त्यावरून तरी असं दिसतंय की हे सगळं प्रकरण इतकं सोपं नाहीये. वाल्मिक कराड यांच्यासाठी इथून पुढचा काळ हा अत्यंत कठीण असणार आहे. त्यांना इथून पुढं अनेक संकटांना सामोरं जावं लागणार आहे आणि या प्रकरणामध्ये जर का तपास यंत्रणांनी अगदी बारीक बारीक गोष्टींचा तपास करायचं ठरवलं आणि त्या पद्धतीनं जर का तपास झाला तर निश्चितपणे या खुनाचे धागेदोरे हे दूरपर्यंत जाऊ शकतात असं आज तरी तज्ज्ञ मंडळी सांगतायत. वाल्मिक कराड याला उद्या न्यायालयात हजर केलं जाणार आहे. त्याला हजर केल्यानंतर त्या ठिकाणी काय काय घटना घडामोडी घडतात, कशा पद्धतीनं तिथं युक्तिवाद केला जातो आणि मोका किंवा 302 मध्ये त्याला घेतल्यानंतर कशा पद्धतीनं पुढचा तपास होतो यावर न्यूज अँड व्ह्यूजचं बारीक लक्ष असणार आहे. पुढच्या सगळ्या अपडेटसाठी न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.